नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूरमध्ये विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते मिळाले आहेत. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. Devendra Fadnavis यांनी विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळतील असं म्हटलं. राज्य सरकारनं योजना सुरू करताना महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले होते. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्याचे देखील पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात पाठवले जातील. आज या निमित्तानं सभागृहाला आश्वासन करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जे जे आश्वासन आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही दिलेल्या आहेत, एकही योजना बंद होणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात टाकणार आहेत, असं Devendra Fadnavis म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले नाहीत असं Devendra Fadnavis म्हणाले. काही जणांनी चार चार खाती उघडली आहेत असं लक्षात आलं आहे. समाजात चांगल्या प्रवृत्ती असतात तर तशा काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना चुकीच्या पद्धतीनं वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची जबाबदारी आहे, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. माणसांनीच नऊ खाती काढलीत, त्याला लाडकी बहीण कसं म्हणायचं? लाडका भाऊ देखील म्हणू शकत नाही. बहिणींच्या पैशांवर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा, असं Devendra Fadnavis म्हणाले. शेतकऱ्यांच्या संदर्भात, युवकांच्या संदर्भात, ज्येष्ठांच्या संदर्भात, वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं पूर्ण करणार आहोत, असं Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे. महायुतीनं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना त्यांची सत्ता आल्यास दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार महिलांना अर्थसंकल्पानंतर एकवीसशे रुपये रुपयाप्रमाणे रक्कम मिळू शकेल. या संदर्भात Devendra Fadnavis आणि मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी माहिती दिली आहे. त्यामुळे महिलांना डिसेंबरच्या हप्त्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये मिळतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.